सर, आज तुम्ही Sonia Gandhi यांनी लिहिलेलं पत्र मुख्यमंत्र्यांना दिलं, काय काय चर्चा झालेली आहे?
माननीय मुख्यमंत्र्यांना आम्ही माननीय सोनियाजींनी जे पत्र दिलं त्याचं ते दिलेलं आहे. यामध्ये मध्यंतरी आम्ही दलित जी मागासवर्गीय कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, त्यांची एकत्र बैठक घेतली होती प्रदेश काँग्रेसची, आणि त्यामध्ये काही प्रामुख्यानं मुद्दे पुढे आले. त्या मुद्दे जे करणं शासनानं आवश्यक आहे अशा प्रकारचे मुद्दे माननीय सोनियाजींना आम्ही कळवल्यानंतर त्यांनी हे पत्र दिलेलं आहे. आमचे प्रभारी आहेत माननीय एच के पाटील साहेब, त्यांनी ते मुद्दे सोनियाजींना सांगितल्यानंतर त्यांनी एक पत्र हे माननीय मुख्यमंत्र्यांकरता दिलेलं आहे. विशेषतः निधीची जी तरतूद असते बजेटमध्ये, त्यामध्ये जे शेड्यूल कास्ट आहे त्यांच्याकरता त्यांच्या लोकसंख्येप्रमाणे करावं, शेड्यूल ट्राईबकरता सुद्धा त्यांच्या लोकसंख्येप्रमाणे करावं, हे महत्त्वाचा मुद्दा त्यामध्ये आहे. याशिवाय इतरही काही मुद्दे आहेत की शिक्षणाची व्यवस्था मुलांची चांगली करण्यात यावी, ज्या काही जागा रिक्त आहेत त्या भरण्याची व्यवस्था टाईम शेड्यूल ठरवून ते करण्यात यावं, त्याचा एक पूर्णपणे कालबद्ध कार्यक्रम करण्यात यावा, अशा प्रकारचे ते मुद्दे आहेत. माननीय मुख्यमंत्र्यांना आम्ही ते दिलेले आहेत. माननीय मुख्यमंत्री म्हटलं आम्ही या सगळ्यावर विचार करतो आहोत.
सर, ज्या पद्धतीचं किमान समान कार्यक्रमाची गोष्ट होती की अनेकदा राष्ट्रवादी किंवा शिवसेनेची जे किमान समान कार्यक्रम आहे त्याचे निर्णय होतात, काँग्रेसचे होत नाही, काँग्रेस निर्णय प्रक्रियेत नाही, विकास निधी मिळत नाही, हे विषय कुठेतरी चर्चा झाली का?
आदिवासी
नाही, एक तर लक्षात घ्या की किमान समान कार्यक्रम हा तिघांचा कार्यक्रम आहे, एकत्र तयार केलेला आहे, त्यामुळं जे काही काम होतं आहे ते तिघांचं आहे. प्रत्येकजण त्याचा यशाचा वाटेकरी आहेच आहे, असं नाकारता येणार नाही किंवा एखाद्या पक्षाकरता म्हणता येणार नाही, कारण तो एकत्र बसून कार्यक्रम आम्ही तयार केलेला आहे. मग ते काँग्रेस त्या पद्धतीनं योग्य पद्धतीनं त्या त्याच्यामध्ये आमचं श्रेय आहे.
सर, ह्यानंतर मुख्यमंत्र्यांचा प्रतिसाद कसा होता? असं वाटतं का की काँग्रेसची ही जी कुठेतरी नाराजी आहे की एस सी एस टी समाजाला अपेक्षित निधी नाही मिळाला तो दूर होईल आणि ह्यावर कारवाई करेल महाविकास आघाडी सरकार?
नाही नाही याच्यामध्ये पुन्हा चर्चासुद्धा होईल. आमच्यामध्ये जे कोर ग्रुप आमचा आहे त्यामध्ये चर्चा होईल, माननीय मुख्यमंत्री त्यावर काही चर्चा करतील. पुढच्या काळामध्ये हा कार्यक्रम राबवला जा जावा यासाठी आम्ही प्रयत्न करू.
करून दिला जातो.
नाही, हे हे खरं आहे की कोरोनामुळं अर्थव्यवस्था संपूर्ण ठप्प झाली, त्यामुळं आपली राज्याच्या अर्थव्यवस्थेवर सुद्धा परिणाम त्याचा झाला आणि म्हणून एकंदर जे निधी आहेत त्याच्यामध्ये प्राधान्यक्रम ठरावा लागला की आरोग्याचा असेल, पोलीसच्या संदर्भातला असेल, की ज्या आरोग्याकरता महत्त्वाच्या गोष्टी होत्या त्याला प्राधान्यानं निधी देणं आवश्यक झालं होतं. म्हणून काही प्रश्न आता निर्माण झालेले असतीलही, पण पुढच्या काळाकरता काय करावं हे यामध्ये सांगितलेलं आहे.
तर यापुढे असं पत्र लिहिण्याची वेळ येणार नाही ह्याची विशेष काळजी घेतली जाईल का? कारण थेट दिल्लीतनं पत्र लिहावं लागलं.
नाही, याच्यामध्ये असं काही समजण्याचं काही कारण नाही. पत्र लिहिलं म्हणजे काही वेगळं समजणं काही कारण नाही. एक संवाद आहे, पत्ररूपी संवाद आहे, एवढंच त्याचा अर्थ आहे.
नाही, भाजप भाजपने या पत्राचं राजकारण केलं की Sonia Gandhi ना पत्र लिहायला लागते आणि कुठेतरी भाजपचे Maharashtra तले नेतृत्व कमकुवत आहेत अशा पद्धतीचं बोलतायत.
हे त्यांचं भारतीय जनता पक्ष विरोधी पक्ष म्हणून ते आहेत, त्यामुळं काही ना काही एखादी चांगली गोष्ट केली तरी त्याला वेगळा रंग देण्याचा प्रयत्न त्यांचा सातत्यानं असतो. यामध्ये वेगळं काही नाही. आमची आघाडी भक्कम आहे, एकत्रपणे काम करतो. मार्गदर्शन करण्याची ज्या पद्धतीनं माननीय शरद पवार साहेब आम्हाला मार्गदर्शन करतात, तर सोनियाजी करतायत, एवढाच फरक काय, एकत्र भेटी गाठी नाहीत, पत्ररूपाने ते केलंय.
भाजपमध्ये विविध प्रवेश होणार आहेत असं देवेंद्र फडणवीस यांनी आज म्हटलेलं आहे की उगाचच वावड्या उठवल्या जातात की भाजपमधून लोक महाविकास आघाडीमध्ये येतील, पण खरं तर त्यांचीच लोक आमच्या संपर्कात असल्याचं त्यांनी म्हटलं.
नाही, आता ते काही म्हणत असले तर त्यांचं त्यांचं भविष्य कायम खोटं ठरतं असं आपण पाहिलेलं आहे. त्यामुळं त्यांच्याकडे कोणी प्रवेश करील याच्यापेक्षा प्रवेश तुम्हाला महाविकास आघाडीमध्येच झालेले दिसतील.
एक एक मराठी होऊ दे ना प्लीज.
अत्यंत दुःखद बातमी आहे. आदरणीय मोतीलालजी वोरा यांचं वय कदाचित पंच्याण्णव च्या जवळपास असू शकतं आणि शेवटच्या क्षणापर्यंत म्हणजे मागील आठवड्यामध्ये सुद्धा मला त्यांचा फोन आला होता काही गोष्टींकरता आणि काँग्रेसकरता.
हिंदीला ये.
म्हणजे शेवटच्या क्षणापर्यंत काँग्रेसच्या संघटनेकरता काम करणारं आमच्या सर्वांचं एक आदरणीय व्यक्तिमत्व म्हणजे मोतीलालजी वोरा. आणि मग तशी बातमी आली म्हटलं तर आमच्या सर्वांकरता एक हा दुःखद प्रसंग आहे.
तर अनेक राज्यांमध्ये जे आहे ते देवेंद्र फडणवीसांनी आता बोलताना म्हटलंय की ज्या ज्या वेळी भाजपला बाजूला ठेवण्याचा प्रयत्न झालाय त्या त्या राज्यांमध्ये भाजप स्वतःच्या बळावरती ताकदीचा पक्ष उभा राहिलेला आहे. मग मध्य प्रदेश असेल, कर्नाटक असेल, गुजरात असेल, Maharashtra तही तेच होणार आहे.
<laughs> पाहू आता काय होतंय, आपण पाहणार आहोतच ना. असं आहे की विधान परिषदेमध्ये भाजपच्या ज्या डरकाळ्या तुम्ही सकाळी ज्यावेळेस एक निकाल आला धुळा नंदुरबारचा, त्यावेळेस ज्या डरकाळ्या त्यांनी फोडल्या होत्या, संध्याकाळी म्याव म्याव करत होते.
इकडे
नहीं, शेड्यूल कास्ट और शेड्यूल ट्राइब के
सेंटर सेंटर बघा.
शेड्यूल ट्राइब और शेड्यूल कास्ट के बारे में जो तरतूद हमारे बजट में होती है, वो पॉपुलेशन के मुताबिक होनी चाहिए और उसका कानून बनाना चाहिए, ऐसे सोनिया जी ने बताया। और भी कुछ है कि जो जगह खाली है एम्प्लॉयमेंट के लिए, वो भी भरनी चाहिए, इसके बारे में बात की है. शिक्षा के बारे में एस सी एस टी के जो स्टूडेंट है, उनके एजुकेशन अच्छा होने के लिए उन्होंने बात की है. तो ये ये सब एक लेटर में सोनिया जी ने दिया है और ये लेटर आज हमारे ए आई सी सी के सेक्रेटरी है संपत कुमार जी, वो खुद दिल्ली से आए हैं. जो ओरिजिनल लेटर है वो लेके आए और उन्होंने ये दिया है.
थोड़ा सा दो चीजें हैं इसमें कि कहीं ना कहीं आपका जो Mumbai का नेतृत्व है वो कह रहा है कि बी एम सी इलेक्शंस में हम अलग से जाएंगे, और दूसरा कहीं ना कहीं आप जो स्टेट लेवल के नेता है वो कहीं ना कहीं नाराजी है क्योंकि जो कॉमन मिनिमम प्रोग्राम है उसका इम्प्लीमेंटेशन इतना इफेक्टिव नहीं हो रहा है जो खत में भी लिखा गया है.
नहीं नहीं ऐसा ऐसा लिखा नहीं है खत में कि आ, आ, हमारा कॉमन मिनिमम प्रोग्राम ठीक से नहीं हो रहा, वो उसके बारे में ऐसा नहीं, वो तो हम काम कर ही रहे हैं, इसके मुताबिक कुछ और भी कुछ पॉइंट्स है वो उन्होंने दिए हैं.
लेकिन Mumbai के नेतृत्व को लेकर क्या कहेंगे?
लेकिन थोड़ा सा भी संभल ले, ये संभल ले थोड़ा साहब भी आने
हाँ,
Mumbai के नेतृत्व को लेकर क्या कहेंगे?
दो जो सरकार चल रही है।
Mumbai का हमारा नेतृत्व नया नेतृत्व है, हमारा अच्छा नेतृत्व है, ये अच्छे यूनियन के लीडर है, एग्रेसिव नेतृत्व है, पूरी Mumbai उनको मालूम है, उनको कार्यकर्ता के साथ अच्छा परिचय है. और ऐसा है कि आखिर में हर एक हमें तीन पार्टी है, हर एक का पार्टी हमकी बढ़ाने की तो हम इच्छा रखेंगे.
तो दो सौ सत्ताईस.
तो ऐसा है कि पहले तो हम काम तो पूरे Mumbai में करेंगे, दो सौ सत्ताईस में करेंगे, बाद में देखेंगे.
असं मराठीत सांगा,
थोड़ा सा थोड़ा साहब, लेकिन एक
एक मिनिट एक मिनिट, अरे एक मिनिट हो दे, हिंदी हो दे, आप पूछिए, आप
स्वबळावर लढण्याचा नारा दिलाय काँग्रेस, खरं का?
थोड़ा साहब थोड़ा साहब थोड़ा साहब
मराठीत सांगा, मराठी.
नाही, Mumbai ला आमचे अध्यक्ष जे मिळालेले आहे सन्माननीय आमदार भाई जगताप, हे अत्यंत ॲग्रेसिव्ह आणि युनियनचे एक मोठे पुढारी या राज्यातले आहेत. खूप अनुभव त्यांना प्रशासनाचा आहे आणि संघटनेचा सुद्धा आहे आणि त्या त्या पद्धतीनं एक अत्यंत दमदार अध्यक्ष आणि त्यांच्याबरोबर दमदार टीम ही आदरणीय सोनियाजींनी Mumbai करता ही दिलेली आहे. असं आहे की शेवटी त्यांना आता पूर्ण Mumbai चं काम करायचं आहे, निवडणूक अजून दूर आहे, ते काम करणार, दोनशे सत्तावीसवर काम करणार, शेवटी बा शेवटी बसता येईल, काय करायचं ते पाहता येईल, परंतु काम मात्र ते दोनशे सत्तावीस जागा आपल्याला उभा करायची या पद्धतीने करतील. शेवटी आम्ही जर काम केलं तरच आघाडीला मदत होणार आहे, दोनशे सत्तावीसवर काम करावं लागणार आहे, त्या पद्धतीने ते दोनशे सत्तावीस जागांकरता काम करतील.
पण मग स्वबळाचा नारा असणार आहे की, कारण औरंगाबाद महापालिकेत पण स्वबळाचा नारा दिलाय.
आमचा एक नंबरचा शत्रू तर भारतीय जनता पक्ष आहे आणि त्याकरता ज्या गोष्टी करायच्या त्यांना पराभूत करण्याकरता ते प्रत्येक गोष्ट करू. आम्ही काम आज अशाच पद्धतीने करू की दोनशे सत्तावीस जागांवर लढायचे.
थोड़ा साहब थोड़ा साहब एक सवाल, थोड़ा साहब सवाल ये लगता है कि Maharashtra में सरकार चल रही है, सही नहीं भी Sonia Gandhi लेटर लिखना पड़ा है, तो Government common minimum programme पे सही तरीके से नहीं चल पा रही, इसलिए Sonia Gandhi लेटर लिखना पड़ा है।
नहीं नहीं, ऐसा नहीं, कॉमन मिनिमम प्रोग्राम के मुताबिक तो काम चल ही रहा है, वो कोई प्रॉब्लम उसमें नहीं है. फिर भी जो शेड्यूल कास्ट है, शेड्यूल ट्राइब है, उनके लिए कुछ और करना चाहिए, उसका मार्गदर्शन उनने करने की अधिकार उनका है, वो अधिकार उन्होंने किया.
संपत सर, बताना चाहेंगे, आप दिल्ली से आए हैं मैडम का लेटर लेके, क्या जरूरत पड़ी कि आपको दिल्ली से आना पड़ा? इधर आइए, बीच में, बीच में। अरे बस ना.
Okay.
Yes sir.
हाँ,
सर, क्या जरूरत पड़ी कि आप दिल्ली से आए, खुद मैडम का लेटर लेके आज आपने सीएम के साथ मुलाकात की है?
so basically this is not a wonder और this is not a अफसोस की बात है. आपके हिंदी में बोलने का वर्ड बोले तो अफसोस की बात है. Congress party, N C P and Shiv Sena are very good friends and Mahavikas Aghadi के नाम पे whatever the government is running here, it's going in a very smooth, very decent, very aggressive way in Maharashtra. In the same way, our Congress President Madam Sonia ji is also very happy about the government, how it is running towards the common minimum program of Maharashtra government. Apart from that, if anything is required, anything to be done,
Zee चोवीस तास.